नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. कारण येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पेरणी हंगाम सुरू होणार आहे आणि सोयाबीन पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी योग्य आणि अचूक पद्धतीने खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सोयाबीन या पिकाला कोणत्या अन्नद्रव्याची आवश्यकता असते, कोणत्या अन्नद्रव्याचा पुरवठा केल्यानंतर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळे खत आहे. 20-20-0-13 असेल, सिंगल सुपर फॉस्फेट, 12-32-16, DAP किंवा इतर जे खत आहे, या खतापैकी सोयाबीन पिकासाठी कोणतं खत योग्य ठरेल त्याचबद्दल आज आपण चर्चा करू. मित्रांनो, सोयाबीन हे अत्यंत कमी कालावधीचं पीक असून या कमी कालावधीच्या पिकामध्ये योग्य पद्धतीने खत व्यवस्थापन केल्यास आपण एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, सोयाबीन पिकाला नत्राची आवश्यकता कमी असते, त्यामुळे तुम्ही युरिया किंवा जे नत्रयुक्त खत आहे या खताचा वापर शक्यतो टाळा. त्याचबरोबर आपल्या ज्या भारतीय जमीन आहेत त्या जमिनीमध्ये पोटॅशचं देखील प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे पोटॅशची देखील आवश्यकता नाही. मित्रांनो, सोयाबीन या पिकाला प्रति एकरी 1 ते 1.5 बॅग DAP, ज्याला आपण 18-46 म्हणतो, या DAPचा वापर करा. यामध्ये 46% स्फुरद असल्यामुळे सोयाबीन पिकाला याचा मोठा फायदा होतो आणि सोयाबीन उत्पादन देखील वाढतं. त्याचबरोबर यामध्ये नत्राचं प्रमाण कमी असल्यामुळे सोयाबीनची जी वाढ आहे ती संतुलित राहून जास्तीत जास्त सोयाबीनला फुटवा देखील येतो. परंतु मित्रांनो, जर तुमची जमीन मध्यम भारी असेल तर तुम्हाला साधारण 1.5 बॅग DAP वापरायचा आहे आणि जर तुमची जमीन भारी असेल तर 1 बॅग DAP वापरायचा आहे. त्याचबरोबर 5 किलो जे बेंटोनाईट सल्फर आहे, दाणेदार गंधक, त्याचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. गंधक हे असं दुय्यम अन्नद्रव्य आहे, या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर केल्यामुळे सोयाबीन उत्पादनात मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. कारण सोयाबीन हे एक तेलवर्गीय कडधान्य पीक आहे आणि तेलवर्गीय पीक असल्यामुळे या पिकाला गंधकाची खूप आवश्यकता असते. त्यामुळे DAP सोबत तुम्हाला साधारण एकरी 5 किलो गंधकचा देखील वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन करा, तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे. धन्यवाद.